कुठेतरी सुरेश भाऊ खाडे यांच्या नावाला सुद्धा काळीमा फासली जा जात आहे. आणि त्या
Sneha steel and furniture centre Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील शिपूर गावातील अंतर्गत काँक्रिटीकरण रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. निकृष्ट कामामुळे सुरेश भाऊ खाडे यांच्या नावाला काळीमा फासला जात असल्याचाही आरोप ग्रामस्थांनी केला. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाला नागरिकांनी पत्रव्यवहार देखील केला आहे. मात्र या तक्रारी विभागाने फारशा गांभीर्याने घेतल्या नसल्याचा गंभीर प्रकार दिसून आला. शिपूर येथील अण्णासो किसन बाबर यांचे घर ते यल्लमा मंदिर या रस्त्याचे काँक्रिटीकरण पंचवीस पंधरा अंतर्गत सुरू आहे. या रस्त्यासाठी आठ लाख नऊ हजार सातशे अठ्ठावीस रुपयांचा निधी अंदाजपत्रकीनुसार मंजूर आहे. मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून हा रस्ता होत आहे. मात्र हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. यावेळी हे काम करत असताना संबंधित ठेकेदार काम होत असताना या ठिकाणी उपस्थित होते का? बांधकाम विभागानेही या कामादरम्यान कितीदा प्रत्यक्ष या ठिकाणी भेटी दिल्या? हे काम कोणत्या स्वरूपाचे झाले आहे याची चौकशी केली का? तर दिलेल्या तक्रारीवर काय कार्यवाही झाली याबाबत अद्यापही समाधानकारक उत्तर मिळाले नाही. मात्र या विषयावर बोलताना स्थानिक ग्रामस्थ म्हणाले की शिपूर गावात होत असलेल्या निकृष्ट कामामुळे सुरेश भाऊ खाडे यांच्या नावाला देखील काळं फासलं जात आहे. हे काम चांगल्या पद्धतीनं व्हावं, गावाला याचा लाभ मिळावा हीच आमची अपेक्षा असल्याचे यावेळी सांगितले.
माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे साहेब यांच्या प्रयत्नातून पंचवीस पंधरा ग्राम विकास मंत्रालय यांच्या निधीतून आज हे जे कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, या कामाची आज काम जर प्रत्यक्षात बघितलं तर कामाची जी क्वालिटी आहे ती अतिशय खालच्या दर्जाची क्वालिटी ह्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरांनी केलेली आहे. आणि अशा पद्धतीचा रोड जर बनवला गेला तर तो काही एका वर्षाच्या आतच तो रोड खराब होण्याची शक्यताही आहे. आणि ह्या संदर्भात आम्ही अकरा तारखेला पी डब्ल्यू डी विभागाकडे आम्ही याची चौकशी व्हावी म्हणून आम्ही एक त्यांच्याकडे ही चौकशी अर्जही केलेला आहे. त्याची प्रत ही माझ्याजवळ आहे, ती बघू शकता आपण. आणि तसेच ग्रामपंचायतलाही आम्ही एक निवेदन दिलं होतं की ह्या कामाची जी क्वालिटी आहे ती खराब होत आहे आणि त्यामुळं आपलं लक्ष ह्या कामावर पाहिजे, कारण हा गावचा रोड आहे आणि ग- हा रोड चांगला व्हावा, मजबूत व्हावा ह्यासाठी आपणही त्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि परंतु ह्या काही कॉन्ट्रॅक्टरांनी हे काम जी अशा पद्धतीने काम केलं, ह्याच्याकडे पाड पी डब्ल्यू डीचा अधिकाऱ्यांचंही लक्ष ह्या ठिकाणी काही दिसत नाही. आणि तुम्ही बघू शकताय त्या रोडची अवस्था, म्हणजे जी ही आता जो लेअर टाकलेला आहे, चार इंचाचा लेअर ह्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर म्हणतो की आम्ही टाकलेला आहे. आणि ह्यासाठी जी खडी जी वापरायला पाहिजे होती ती न वापरता ह्या ठिकाणी चुकीची खडी इथं वापरली आहे. जवळपास साठ एम एम खडी ह्या ठिकाणी वापरून ह्याने ह्या पी सी सी केलेला आहे. पी सी सीचा अर्थच असा होतो की प्लेन सिमेंट कॉन्क्रीट. ह्या ठिकाणी सिमेंट आपल्याला कुठेही दिसत नाही आणि लेवल म्हटला तरी लेवल सुद्धा ह्या ठिकाणी अजिबात नाही की जी लेवल पाहिजे होती. पी सी सी म्हणजे पी सी सी कॉन्क्रिटीकरण म्हणजे जवळपास एक लेवलमध्ये पाहिजे, ज्या ठिकाणी पाणी था- न थांबता एक चांगल्या स्वरूपात पाणी बाहेर गेलं पाहिजे. अशा ठिकाणी अ, जी ही रोड केलं आहे त्याच्या खालची माती जर बघितली तर ही काळ्या रानात हा रोड चालला आहे. आणि त्यासाठी जो ज्या रोडची ज्या पद्धतीनं जे एस्टिमेटनुसार जे अ, काम पाहिजे होतं ते काम इथं कुठेही दिसत नाही. आणि अशा कारणामुळं, अशा कॉन्ट्रॅक्टरामुळं कुठेतरी सुरेश भाऊ खाडे यांच्या नावाला सुद्धा अ, काळीमा फासली जा जात आहे की जेणेकरून अशा कॉन्ट्रॅक्टरांच्या म, बेपर्वाईच्या कामामुळं कुठेतरी म, भाऊंच्या नावाला काळीमा फासली जाऊ नये आणि भाऊचं नाव खराब होऊ नये. कारण ज्या पद्धतीनं भाऊ पंधरा वर्ष ह्या म- अ, मतदारसंघात जसे अ, ठामपणे मजबूतीने उभा आहे, तसेच आमची इच्छा आहे की हा रोड सुद्धा हा तेवढ्याच पण दहा पंधरा वर्षी हा रोड चांगला मजबूतीने टिकावा आणि त्यासाठी जी क्वालिटी पाहिजे ती क्वालिटी इथं आता दिसत नाही. पण या- आमची एवढीच पी डब्ल्यू डी विभागाकडे सुद्धा मागणी आहे की त्यांनी अ, इथं आपला इंजिनियर किंवा आपले कर्मचारी इथं पाठवून हे काम जस ज्या पद्धतीने एस्टिमेटला दिलेलं आहे त्या पद्धतीनं हे काम व्हावं आणि आमचा एक चांगला रोड व्हावा हीच आमची एक भावना आहे. आमचा कोणताही भाव आमची कोणतीही भावना अशी नाही की काम थांबावं किंवा हे काम होऊ नये, अशी आमची कोणतीही भावना नाही. आमची प्रामाणिक भावना हीच आहे की आमच्या गावचा रस्ता चांगला व्हावा आणि ह्यासाठी आणि जर हा रस्ता जर त्यांनी बायपास करून ह्यावर असंच जर कॉन्क्रीट करून करून ठेवलं तर आम्ही येत्या काळात पी डब्ल्यू डी विभागाच्या समोर जाऊन आम्ही उपोषणाला बसू. जेव्हा हे काम चालू झालं आणि हे निकृष्ट दर्जाचं काम आमच्या लक्षात आलं त्यावेळी आम्ही ह्या ठेकेदारांना अ, त्यांचे विचार त्यांची विचारपूस केली की बाबा हे काम असं अ, निकृष्ट दर्जाचं आपण का करत आहेत आणि हे तर त्यावेळी अ, त्या ठेकेदारांचं उत्तर असं आलं की ह्या वरची जी खडी निघलेली आहे ती आम्ही खडी बाजूला काढू आणि ह्याच्यावर आम्ही ही परत एक पी सी सीचा लेअर मारू. म्हणजे अ, झालेलं काम झाकून टाकण्यासाठी अ, किंवा ज- आपली झालेल्या चुका लपवण्यासाठी हे कुठला नवीन नियम अ, चालू झाला आहे का, अशी ह्याची एक शंका आम्हाला म्हणजे जाणवत आहे.